नमस्कार, मी सचिन, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात आपण विस्तृत बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, मात्र त्यापूर्वी पाहूयात आजच्या प्रमुख हेडलाईन्स. मराठा क्रांती ठोक मोर्चा आणि बाजार समिती संघटनेचे धरणे आंदोलन सुरू. समितीच्या कर्मचाऱ्यांना सरकारी सेवेत घेण्याची मागणी. विविध प्रलंबित मागण्यांसाठी फकीरा पॅंथरचा कोकण भवनावरती गाढव मोर्चा. मागण्यांच्या पूर्ततेकरिता निवडणुकांवरती बहिष्कार टाकण्याचाही इशारा. चेंबूरमध्ये मानवतेला काळीमा फासणारी घटना. राज पंजाब बारमध्ये इस्माला नग्न करून मारहाण घटनेचा चर्मकार विकास संघाकडून जाहीर निषेध. जनअधिकार पार्टी महाराष्ट्राची लोकसभेसाठी 15 उमेदवारांची पहिली यादी जाहीर. महिला सक्षमीकरणासह रोजगार पार्टीचा प्रमुख अजेंडा. आणि अन्याय निवारण संघर्ष समितीचा न्यायासाठी लढा. महाराष्ट्र एकता पत्रकार संघाचाही लढ्याला पाठिंबा. राज्यातील विविध बाजार समित्या सध्या बंद होण्याच्या मार्गावरती आहेत, त्यामुळे समितीतील कर्मचाऱ्यांना सरकारी नोकरीमध्ये सामावून घ्यावे या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांसाठी मराठा क्रांती ठोक मोर्चा आणि महाराष्ट्र राज्य बाजार समिती कर्मचारी संघ पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आझाद मैदानात बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले. मराठा क्रांती ठोक मोर्चाचे राज्य समन्वयक आबासाहेब पाटील आणि महाराष्ट्र राज्य बाजार समिती संघ पुण्याचे अध्यक्ष दिलीप ढेबरे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी बाजार समितीतील कर्मचाऱ्यांवरती ओढवलेल्या बिकट परिस्थितीच्या विरोधात आझाद मैदानात धरणे आंदोलन सुरू केले. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे राज्यातील 306 बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांवरती हालाखीची परिस्थिती ओढावल्यानं या कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत सामावून घेण्याची मागणी दिलीप ढेबरे यांनी केली.
राज्य सरकारने बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कोणताच निर्णय घेतलेला नाही. बाजार समितीचे उत्पन्न घटण्याचे राज्य सरकारचे प्रयत्न चालले आहेत आणि त्याच्यामुळे कर्मचाऱ्यांना गेली 24-24, 25-25 महिन्यापासून पगार होत नाही. मग यार्ड मुक्ती असेल, फळे भाजीपाला नियमन मुक्ती असेल, थोड्या दिवसात धान्यमुक्ती बी राज्य शासन करू राहिले आणि वेगवेगळे नियम लादून बाजार समितीच्या उत्पन्नावर गदा येऊ राहिली. त्याच्यामुळे बाजार समिती कर्मचाऱ्यांना पगार वेळेवर मिळत नाही, त्यांना आरोग्य सुविधा मिळत नाही, शैक्षणिक सुविधा मिळत नाही, त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यामुळे बाजार समिती कर्मचारी हे शासनाचंच काम करतात. आधारभूत खरेदी केंद्र योजना असेल, आज शेतमाल तारण योजना असेल किंवा शेतकऱ्यांच्या वजन मापाचा विषय असेल, त्यांना योग्य 24 तासात पेमेंट मिळण्याचा विषय असेल, हे सगळं बाजार समिती कर्मचारी अहोरात्र काम करताय आणि त्या कर्मचाऱ्यालाच उपासमारीची वेळ आलेली आहे. त्याला 25-25 24-24 महिन्यापासून पगार नाही आहेत. त्यामुळे या शासनाने बाजार समिती कर्मचाऱ्यांना शासन सेवेत घेतलं पाहिजेत असं आमचं कर्मचारी संघटनेचं ठाम मत आहे. त्याच्यामध्ये 306 बाजार समिती आहेत, त्याच्यापैकी फक्त 50 बाजार समित्यांची परिस्थिती चांगली आणि 250 बाजार समित्यामध्ये बाधित झालेल्या आहेत. 250 बाजार समिती कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार मिळत नाही आणि अहोरात्र त्यांच्याकडून काम केलं जाते. राजकीय दबावाखाली त्यांना काम करावं लागते, संचालक मंडळाचं ऐकावं लागते. जर का बाजार समिती कर्मचारी शासनाला शेतकऱ्यांनाच न्याय द्यायचा असेल तर बाजार समिती कर्मचाऱ्यांना शासनात घेणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे, अशी मागणी आमच्या संघटनेची आहे.
मराठा क्रांती ठोक मोर्चाचे आबासाहेब पाटील यांनी कर्मचाऱ्यांच्या परिस्थितीला प्रशासनाला जबाबदार ठरवीत जोपर्यंत आंदोलनाच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आझाद मैदान सोडणार नाही अशी भूमिका घेतली.
हे आंदोलन मराठा क्रांती ठोक मोर्चा आणि कर्मचारी बाजार संघ हे संयुक्ताच्या वतीनं आम्ही सुरू केलेलं आहे. याचं कारण राज्यातील हा बहुतांश भाग ग्रामीण भागातला आहे आणि या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांची जी नाळ जुळलेली आहे ती कृषी उत्पन्न बाजार समितीसोबत आहे. ज्या फळमाल असेल, धान्य असेल किंवा भाजीपाला असेल, ह्या सगळ्याशी निगडीत असताना शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समितीशी निगडीत आहे. परंतु गेल्या 30-40 वर्षापासून ह्या सर्व कर्मचाऱ्यांची जी मागणी आहे, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांनी शासकीय सेवेत रुजू करून घ्यावे, सेवेत सामावून घ्यावे, यासाठी अनेक वेळा प्रस्ताव दाखल केले. परंतु संबंधित विभागातील सर्व संचालक असेल, सहकार मंत्री असेल किंवा आमदार असेल, यांनी वेळोवेळी ह्या सगळ्या जे कर्मचारी आहेत यांच्यावरती अन्याय करण्याचं काम केलेलं आहे. आणि या कर्मचारी वर्गाला कुठंतरी न्याय देण्यासाठी की मराठा क्रांती ठोक मोर्चा मैदानात उतरलेला आहे. आणि आज जोपर्यंत या सगळ्यांचा निर्णय लागत नाही तोपर्यंत मराठा क्रांती ठोक मोर्चा हा यांचा
धरणे आंदोलन.
धरणे आंदोलन सोडणार नाही, ही ठाम भूमिका आपण या ठिकाणी घेतलेली आहे. आणि आज सरकारनं तत्काळ याच्यावरती विचार करावा, या सगळ्या 6788 कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत समाविष्ट करून घ्यावं, ही प्रमुख मागणी आहे.
याचबरोबर राज्यातील PSI पदोन्नती परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थ्यांना न्याय मिळावा आणि मंत्रालयीन पोलिसांना सेवा सुविधा मिळाव्यात अशी मागणीही पाटील यांनी केली.
यानंतर राज्यामध्ये जे 2006, 8, 11, 13 आणि 16ची जे डिपार्टमेंटल पदोन्नती झाली होती PSIची, या लोकांच्यावरती अन्याय झालेला आहे. त्या सगळ्या 760 PSI लोकांना त्यांनी तत्काळ या सेवेमध्ये समाविष्ट करून घ्यावं. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं जे राज्याचं मंत्रालय आहे, या मंत्रालयाची देखरेख करणारा हा पोलीस बांधव आहे आणि या पोलीस संरक्षण करत असतात. तुमच्या कागदपत्रापासून सर्व गोष्टीपासून मंत्र्यांच्यापासून तुमच्या आमदारांच्या सगळ्यांची सुविधा, सगळ्यांचं संरक्षण करणारे पोलीस त्या ठिकाणी उघड्यावर आहेत. त्या पोलिसांना 8 तासाची ड्युटी असते, त्याला 12 तासाची ड्युटी आहे. त्यांना उघड्यावर त्या ठिकाणी टॉयलेट बाथरूमला जावं लागतं. त्याच्यानंतर त्यांना कपडे चेंज करायला रूम नाही, जेवायची सोय नाही. अशा परिस्थितीमध्ये यांना कुठंतरी त्या ठिकाणी त्यांची सुविधा केली पाहिजे. ती एक आम्ही मंत्रालयातील सगळ्या पोलिसांच्यासाठी प्रमुख मागणी ठेवलेली आहे.
विविध मागण्यांसाठी आझाद मैदानात हे आंदोलन पुकारण्यात आले आणि जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत निवडणुकाच होऊ देणार नाही असा जाहीर इशाराच आबा पाटील यांनी सरकारला दिलाय.
आरक्षण मग इलेक्शन ही मराठा क्रांती ठोक मोर्चाची भूमिका आहे की आमच्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या सरकारनं पूर्ण केल्या पाहिजेत. आमची भूमिकाच ती आहे की याच्यामध्ये हे सगळे बाजार समितीचे 6877 कर्मचारी आहेत. हे सगळे डायरेक्ट प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये पोचलेले सगळे कर्मचारी आहेत. सगळ्यात प्रथम तुम्ही ह्यांना जर न्याय दिला तर अख्ख्या तालुक्याला न्याय दिल्यासारखा विषय आहे. कारण हे शेतकरी आहेत, ते सगळ्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणारे कर्मचारी आहेत आणि त्याच्यामुळे या कर्मचाऱ्यांना जर तुम्ही न्याय दिला नाही तर येत्या निवडणुकीमध्ये सुद्धा हे कर्मचारी आणि मराठा क्रांती मोर्चा मिळून पुढची भूमिका काय ते आम्ही योग्य वेळेला योग्य जाहीर करू.
कॅमेरामॅन अंकुर सहानीसोबत कीर्ती पवार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.